श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण kumkumarchana कसे करावे अगदी सोप्या पद्धतीने माझ्याबरोबर आपण सेवा करूया. अत्यंत शक्तिशाली प्रत्यक्ष माता लक्ष्मी, दुर्गा आणि सरस्वती मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण प्रत्येक मंगळवारी, बुधवारी, शुक्रवारी किंवा कालाष्टमी, दुर्गाष्टमी, नवरात्र किंवा प्रत्येक पौर्णिमेला ही संधी चुकवू नये. आपल्या देवीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी हा एक प्रभावी मार्ग आहे. ह्या विधीने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरात समृद्धी आणि सुख समाधान येते. कुंकू हे शक्तीचे प्रतीक आहे. kumkumarchana ही सेवा करणाऱ्याला आध्यात्मिक शक्ती प्राप्त होते. त्यांच्याकडे अखंड लक्ष्मी प्राप्ती, आरोग्य, नोकरीत यश, दुःख निवारण, मुलाबाळांचे आरोग्य, त्यांचा हट्टीपणा कमी होण्यासाठी व अभ्यासात यश मिळविण्यासाठी, घरात भरभराटी यावी यासाठी, दुष्ट शक्तींपासून संरक्षण मिळविण्यासाठी, कामात यश मिळण्यासाठी व अडलेली काही कामे असतील ते पूर्णत्वास नेण्यासाठी, परीक्षेत धंद्यात यश मिळविण्यासाठी कुलस्त्रीने हमखास ही सेवा करावी. घरात स्त्री नसल्यास ही सेवा पुरुषांनी करावी. ह्या सेवेसाठी आपल्याला एक ताम्हण, श्रीयंत्र किंवा कुलदेवीचा टाक, कुंकू ह्या गोष्टी लागतात. kumkumarchana हे आपण सकाळी अंघोळ करून करावे. नाही जमल्यास संपूर्ण दिवसात कधीही केला तरी चालतो. kumkumarchana सुरू करण्यापूर्वी हात पाय धुवून घेणे व देवासमोर आसनस्थ व्हावे. प्रथमतः आपण तुपाचा दिवा लावून घेणे. आता आपण श्रीयंत्र किंवा कुलदेवीचा टाक किंवा माता लक्ष्मीची मूर्ती किंवा देवीचा फोटो ताम्हणात घेणे. शेजारी कुंकू घेणे. आता पाचही बोटांनी एकशे आठ वेळा नवार्णव मंत्र म्हणून श्रीयंत्र किंवा देवीचा टाक किंवा फोटो अर्पण करणे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. kumkumarchana केल्यावर एक वेगळेच समाधान प्राप्त होते, पण कळत न कळत देवीचा आशीर्वाद मिळाल्याचा भास होतो. हे कुंकू आपण रोज आपल्या कपाळी लावावे व काही महत्त्वाच्या कामाला, परीक्षेला जाताना किंवा महत्त्वाच्या दिवशी जरूर हा कुंकू लावणे, कारण ह्या कुंकूवर आपण मंत्रोच्चार केलेले असते व श्रीयंत्र किंवा देवीच्या टाकावर अर्पण केल्याने ह्या कुंकुवाची शक्ती वाढते. हा प्रत्यक्ष देवी लक्ष्मी, दुर्गा माता आणि सरस्वती मातेचा प्रसाद आहे. आपण तो धारण करावा व घरातल्या इतर सदस्यांनाही त्याचा लाभ द्यावा. हे कुंकू आपण परत परत कुंकुम अर्चनासाठी वापरू शकतो. त्याने त्या कुंकवाची शक्ती त्या पटीने वाढत जाते व माता लक्ष्मी, दुर्गा आणि सरस्वतीच्या चरणी आपली सेवा रुजू करावी. कुंकुमार्चन हा विधी आपण प्रत्येक मंगळवारी, बुधवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला, कालाष्टमी, दुर्गाष्टमी किंवा navratri मध्ये नऊही दिवस किंवा इतरही विशेष प्रसंगी आपण ही सेवा रुजू करू शकतो. एकशे आठ वेळा नवार्णव मंत्राची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही श्री यंत्रावर किंवा कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन ही सेवा करू शकता. कुंकुमार्चन करताना आपण नवार्णव मंत्र किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र किंवा श्री सुक्तम याचे पठन करू शकतो. यामधील सर्व मंत्रांच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. इतरही माहितीपूर्वक व्हिडिओज जसे की देवीचे मंत्र स्तोत्र ऐकण्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक्स दिलेले आहेत. कृपया त्या लिंक्सवर जाऊन त्याचा लाभ घ्यावा. असेच अजून काही व्हिडिओजची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा ही नम्र विनंती आणि बेल आयकनला प्रेस करा म्हणजे नवीन व्हिडिओ आल्यास तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ज्यांना या सेवेची गरज आहे आणि त्यांना सेवा कशी करायची हा प्रश्न पडत असेल तर नक्की आपले व्हिडिओ शेअर करा आणि आपले पुण्य वाढवा. ही पण एक प्रकारची स्वामी सेवाच आहे. गरजवंताला तुमच्याकडून खूप मोठे दान होत आहे, त्यामुळे व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि पुण्य.